जयसिंगपूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, राजर्षी शाहू विकास आघाडीचा दणदणीत विजय, उपनगराध्यक्ष व पक्षप्रतोद पदासाठी रस्सीखेच. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जयसिंगपूर जयसिंगपूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात व शांततेच्या वातावरणात पार पडली. या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडी, शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी यांच्यात अतिशय अटीतटीची लढत पाहायला मिळाली. मात्र अखेर राजर्षी शाहू विकास आघाडीने निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत सव्वीसपैकी तब्बल वीस जागावर विजय मिळवत नगराध्यक्षपदी आपल्या ताब्यात घेतले. शिरोळ तालुका विकास आघाडीने या निवडणुकीत पाच नगरसेवक निवडून आणत प्रभावी उपस्थिती नोंदवली, तर जनसंघर्ष आघाडीला अपेक्षित यश मिळाले नाही. दरम्यान निवडणूक निकालानंतर आता उपनगराध्यक्ष आणि पक्षप्रतोद या दोन महत्त्वाच्या पदासाठी राजकीय हालचालींना वेग आला असून नगर परिषद वर्तुळात मोठी रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. विशेषतः शिरोळ तालुका विकास आघाडीच्या गोटातून पक्षप्रतोद पदासाठी नूतन नगरसेवक संतोष जाधव यांचे नाव आघाडीवर असल्याची चर्चा रंगू लागली आहे. तरुण, तडफदार, झुंजार आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून संतोष जाधव यांनी अल्पावधीतच नागरिकांच्या मध्ये विश्वास संपादन केला असून त्यांच्या नेतृत्वगुणाची सर्वत्र चर्चा होत आहे. राजकीय जाण, आक्रमक भूमिका आणि जनतेशी असलेला थेट संवाद यामुळे पक्षप्रतोद पदासाठी संतोष जाधव यांची वर्णी लागते की अन्य कोणाला संधी दिली जाते, याकडे संपूर्ण जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. आगामी काही दिवसात होणाऱ्या अधिकृत घोषणेकडे सर्वांचे डोळे लागले असून नव्या सत्ता करण्याची दिशा ठरवणारा हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.